रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामाचा धडाका सुरू. टाकळी येथील पाच कोटी सदतीस लाख रुपयांच्या कामाचा शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामाचा धडाका सुरू केला असून सोमवारी टाकळी येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल पाच कोटी सदतीस लाख रुपयांच्या पाच विकास कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य सहा कामांसाठी ब्याऐंशी लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार आहे. ती कामेही तातडीनं सुरू होणार आहेत. टाकळी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचं वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून जनतेला या विकास कामाच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे.
यावेळी युवा नेते सुशांत खाडे, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे, सरपंच हिना नदाफ, उपसरपंच पूजा संतोष भोसले, सदस्य रुपाली रावसाहेब लोखंडे, रिदा सुलेमान मुजावर, ऑगस्ट कोरे, राजकुमार पाटील, मनसूर नदाफ, मनोज नांदरेकर, सोसायटीचे माजी चेअरमन अरुण गडकरी, प्रवीण कोरे, सुनील पाटील, राजकुमार पाटील, राम पाटील, संतोष भोसले, रावसाहेब लोखंडे, देशभूषण उपाध्ये, मल्लापा वाघमोडे, कल्पना कदम, सुरेश इटनाळ, सचिन पाटील यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बाळासाहेब वाघमोडे यांनी सुरेश खाडे यांच्या पाठीशी आम्ही कायम राहणार असल्याची ग्वाही दिली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.